सागाव तालुका शिराळा येथे वन विभागाने कारवाई करून व्हेल माशाच्या उलटीची तस्करी करणाऱ्या पाच जणांच्या टोळीला शुक्रवारी रात्री उशिरा अटक केली. त्यांच्याकडून आठ ग्रॅम उलटीचा नमुना, पाच मोबाईल, दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. यामागे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. संशयितांनी चार किलोपर्यंत व्हेल माशाची उलटी देऊ असे सांगितले होते. या उलटीचा एक किलोचा दर एक कोटी रुपयापर्यंत आहे. या कारवाईत रोहन सर्जेराव पाटील वय एकोणतीस राहणार कोनवडे तालुका भुदरगड जिल्हा कोल्हापूर, प्रथमेश सुरेश मोरे वय तेवीस वर्ष राहणार सोळंबी तालुका राधानगरी जिल्हा कोल्हापूर, दिग्विजय उत्तम पाटील वय चोवीस राहणार सागाव तालुका शिराळा, लक्ष्मण सुखदेव सावळे वय चौतीस राहणार लातूर सध्या राहणार कळंबोली मुंबई, दत्तात्रय आनंदराव पाटील वय एक्केचाळीस राहणार बिऊर तालुका शिराळा यांना अटक केली आहे. न्यायालयासमोर आरोपींना एकवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. याबाबत माहिती अशी की व्हेल माशाची उलटी तस्करी करणारी टोळी असल्याची माहिती मिळाल्यानंतर सागाव येथील पेट्रोल पंपावर बनावट ग्राहक बनून वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी गेले. यावेळी संशयित दत्तात्रय पाटील यानं बनावट ग्राहकांची भेट घेतली. त्यानंतर व्हेल माशाच्या उलटीचा नमुना दाखवण्यासाठी आणतो म्हणून गेला. अर्ध्या तासाने दत्तात्रय पाटील हा रोहन पाटील, प्रथमेश मोरे, दिग्विजय पाटील, लक्ष्मण सावळे असे पाच जण पेट्रोल पंपावर आले. त्यांनी बॅगेमध्ये असलेल्या व्हेल माशाची आठ ग्रॅम उलटी अंबरग्रीस दाखवली. यानंतर बनावट ग्राहकाने याबाबत आपली बऱ्याच व्यवहारात फसवणूक झाली आहे, त्यामुळे संपूर्ण मुद्देमाल पाहिल्यावरच व्यवहार करूया असे सांगितले. तेव्हा संशयितानं चार किलोपर्यंत माशाची उलटी देऊ शकतो असे सांगितले. सापळा रचून संशयित पाच जणांना ताब्यात घेतले. टोळीनं चार किलोपर्यंत उलटी असल्याचे सांगितले आहे, त्यामुळे त्याची किंमत चार कोटीपेक्षा जास्त असू शकते. यामध्ये मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांनी अधिकचा तपास सुरू केला आहे.